Maharashtra Maza, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
कोण होणार कर्जतचा दोन हजार चोवीसचा आमदार? देखाव्यातून बाप्पाकडे सवाल. महाराष्ट्र माझाचे संपादक Jagdish dagade यांच्या बाप्पाचे मान्यवरांनी घेतले दर्शन. महाराष्ट्रात गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत असतो. गणेश भक्त आपली कल्पकता देखाव्यातून मांडत असतात. अशाच पद्धतीने कर्जतमधील Maharashtra Maza चोवीस तास घडामोडी या डिजिटल चॅनेलचे संपादक Jagdish dagade यांनी आपल्या घरगुती बाप्पाच्या देखाव्यातून कोण होणार दोन हजार चोवीसचा आमदार असा सवाल बाप्पाकडे करीत देखावा साकारला आहे. यामध्ये Karjat खालापूरचे विद्यमान आमदार महेंद्र थोरवे, राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे, शिवसेना ठाकरे गटाचे नितीन सावंत, भाजपचे किरण ठाकरे यांचे पर्याय म्हणून फोटो साकारले आहेत. या देखाव्याची चर्चा सर्वत्र आहे. दरम्यान हा देखावा पाहण्यासाठी आणि Jagdish dagade यांच्या बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी कर्जतमधील अनेक मान्यवरांनी Jagdish dagade यांच्या निवासस्थानी भेट दिली. यामध्ये देखाव्यात साकारलेले चारही उमेदवार यांच्यातील काहींनी स्वतः प्रत्यक्षात येऊन गणरायाचे दर्शन घेऊन, तर काहींनी त्यांचे मोठे बंधू यांनी दर्शन घेऊन दगडे यांच्या देखाव्याचं कौतुक केलं आहे. Bureau report, Maharashtra Majha, Raigad, Karjat.
नमस्कार. आपले मित्र जगदीशजी दगडे यांनी एक आगळा वेगळा देखावा गणेश उत्सवाच्या निमित्ताने सादर केलेला आहे. या Karjat मतदारसंघामध्ये कोण आमदार होईल याची उत्सुकता सगळ्यांना लागलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये गणरायाच्या कृपेने आणि ह्या मतदारसंघातली जनता ज्याला आशीर्वाद देईल तो या मतदारसंघाचा आमदार होईल. आपण पाहताय की गेले अनेक वर्ष भारतीय जनता पार्टी या मतदारसंघात काम करते, परंतु जनतेने अद्याप त्या भारतीय जनता पार्टीला नेतृत्व करण्याची संधी दिला दिली नाही आहे. आणि ह्या अनुषंगाने आम्ही आता प्रयत्न करतोय की भारतीय जनता पार्टीला एकदा Karjat मतदारसंघामधनं आमदार निवडून देण्याची एक आशीर्वाद, आमदार म्हणून आशीर्वाद देण्याचं काम जनतेने करावं आणि आमदार म्हणून ह्या भारतीय जनता पार्टीला एक काम करण्याची संधी द्यावी, याकरता मी गणराय चरणी आणि सर्व नागरिकांच्या चरणी नतमस्तक होऊन विनंती करतो आणि ह्या सर्व गणेश भक्तांना गणपती उत्सवाच्या शुभेच्छा देतो.
काय वाटतं तुम्हाला या डेकोरेशन संदर्भात?
पत्रकार Jagdish dagade यांच्या घरी बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि त्यांनी साधलेला जो देखावा आहे तो बाप्पाची पत्रकार परिषद, कोण होणार कर्जतचा दोन हजार चोवीसचा आमदार. तर ज्यांचं काम योग्य असेल, जे या कर्जतच्या भविष्यासाठी ज्याची योग्यता असेल योग्यता असेल तोच या Karjat खालापूरचा आमदार होणार.
सर्व Karjat खालापूरमधील जनतेला गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आज गणेशाचं आणि गौरी विसर्जन आज पाचव्या दिवशी होणार आहे आणि आज मी इथे आपले कर्जतचे हे निर्भीड पत्रकार Jagdish dagade यांच्या निवासस्थानी आलेलो आहे आणि त्यांच्या इथे येऊन खरोखर मला वेगळं आगळं काहीतरी आज पाहायला मिळालं. आपण गणेशाची जे आपण हे करतो, डेकोरेशन करतो, ते डेकोरेशन मला हे वेगळं पाहायला मिळालं. तर त्यांनी एक कर्जतचं जे राजकारण आहे किंवा जे समाजकारण आहे आणि पुढील कर्जतचा प्रतिनिधी कोण आहे म्हणून होणार आहे हे जनतेला दाखवण्यासाठी एक वेगळं त्यांनी आज जनतेसमोर एक चांगल्या प्रकारे डेकोरेशन तयार केलेलं आहे. आणि आज जर पाहिलं तर पूर्ण Karjat तालुक्यामध्ये, खालापूर तालुक्यामध्ये, पूर्ण महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये गणेशोत्सव मोठ्या उत्साहाने जनता साजरी करत आहे आणि सर्वात हा मोठा आपला सण समजला जातो. आणि या सणामध्ये अनेक माझ्या सर्व समाजाचे सर्वच गणेश भक्त ह्या उत्सवाचा आनंद लुटत असतात आणि आनंद लुटत असताना मी माझ्या घरे कुटुंबियाच्या मार्फत आणि संपूर्ण कर्जतकरांच्या खालापूरच्या मार्फत, माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या मार्फत मी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांना चांगली बुद्धी गणेशराया देवो आणि चांगलं काम करण्याची त्यांना एक शक्ती देवो अशी मी गणेशाचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
आज आपण Karjat तालुक्यातील पत्रकार Jagdish dagade यांच्या घरी गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला आलो होतो. पहिले तर मी आपल्या Karjat खालापूरमधील सर्व गणेश भक्तांना उपजिल्हा प्रमुख आदरणीय नितीनदादा सावंत यांच्याकडून गणेश उत्सवानिमित्त मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि आपण अतिशय योग्य प्रश्न विचारलेला आहे, सर्वसामान्य जनतेच्या मनातला प्रश्न विचारलेला आहे की Karjat खालापूरची जनता यावेळेस योग्य त्या उमेदवाराला निवडून देईल, पण तो उमेदवार उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा व महाविकास आघाडीचा उपजिल्हा प्रमुख नितीनदादा सावंत असेल. लहान लहान मुलांपासून तर वयोवृद्ध, ज्येष्ठ नागरिक, महिला यांच्या सामान्य कुटुंबातला मनातील, सगळ्यांच्या मनातील हा उमेदवार अतिशय लोकप्रिय, संयमी, शांत आणि विकासाला चालना देणारा, प्रत्येकाच्या घराघरात पोचलेला उपजिल्हा प्रमुख नितीनदादा सावंत येणाऱ्या Karjat खालापूरच्या निवडणुकीमध्ये चांगल्या मताधिक्याने निवडून येणार आहे, अशी खात्री ही प्रत्येक शिवसैनिक आणि इथल्या कर्जतच्या सामान्य जनतेला आहे.
या डेकोरेशन बद्दल आपल्याला काय वाटतं?
अतिशय चांगलं डेकोरेशन आपण कर्जतकरांच्या मनातलं बनवलेलं आहे की येणाऱ्या काळामध्ये जे आपण इथे एक, दोन, तीन, चार असे उमेदवारांचे लोकांना कर्जतच्या दाखवण्यासाठी जे डेकोरेशन बनवलेलं आहे, अतिशय चांगलं डेकोरेशन केलेलं आहे. येणाऱ्या काळात कर्जतचा विकास होणे गरजेचं आहे. अनेक तरुण इथून लांब पल्ल्याला वाशी, पनवेल, मुंबई या ठिकाणी जातात. Karjat खालापूरमध्ये, खालापूरच्या इथे आपल्याला इंडस्ट्रीयल असताना सुद्धा आपल्याला रोजगार मिळत नाही, परंतु येणाऱ्या विधानसभेत उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा उमेदवार निवडून आल्यास नक्कीच इथल्या तरुणांना योग्य तो न्याय मिळेल. आणि आपण बनवलेलं डेकोरेशन हे अतिशय सुंदर, आपल्याला त्याबद्दल शुभेच्छा देतो, रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बोलू. Maharashtra Majha चॅनलचे संपादक Jagdish dagade यांनी ही जी कल्पना मांडलेली आहे सुंदर, आत्तापर्यंत माझ्या आयुष्यात तरी मी ही एवढी सुंदर संकल्पना, जे गम गणपतीची सजावट आहे ते कुणाच्याही ध्यानामध्ये आलं नाही, ते यांनी केलं, त्यामुळे मला आनंद होत आहे. आणि त्यांनी एक जनतेलाच प्रश्न विचारलेला आहे Karjat तालुका आणि Karjat की भावी आमदार कोण होणार आहे. कारण पहिले कसे होते, दोन पक्ष होते, दोनचे चार झाले, असे पाच सात पक्ष आहेत, प्रत्येक पक्षाचे वेगवेगळे, म्हणजे जनतेच्या आमदारांचं तर आहेच, पण जनतेच्या मनात पण प्रश्न आहे आमदार कोण आहे. आणि त्याला ह्यांनी हे जे बाप्पाला जो प्रश्न विचारलेला आहे, इथे माईक ठेवलेले आहेत, एवढे मस्त मिनरल केलेले आहेत, बाप्पानं तरी प्रश्न केलेला आहे की कोण आमदार होणार. आणि बाप्पा त्यांना आता उत्तर कसं देणार आहे की जो जनतेचे प्रश्न सोडवेल, जे सा जे ग्राउंड लेवलचे प्रश्न सोडवेल जनतेचे, त्याच आमदाराला जनता निवडून देईल, हे बाप्पांचं उत्तर आहे. धन्यवाद.
आज पाच दिवसांच्या बाप्पांचा निरोप समारंभ होत आहे आणि असंच डेकोरेशन मी आज माझ्या निवासस्थानी गणपती बाप्पांना थेट सवाल केलेला आहे की कोण होणार दोन हजार चोवीसचा आमदार, अशा प्रकारे माझ्या या सजावटीमध्ये मी असं डेकोरेशन केलेलं आहे. हा हे डेकोरेशन करण्याचं मागचं कारण म्हणजे Karjat खालापूरच्या जनतेला पडलेला प्रश्न, का येत्या आगामी विधानसभेमध्ये Karjat खालापूरचा कोण होणार आमदार, या डेकोरेशन मध्ये मी हेच दाखवलेलं आहे की गणपती बाप्पांना थेट मी प्रश्न विचारताना आहे का Karjat खालापूरचा कोण होणार आमदार. तसंच एक फोटोग्राफर म्हणजे बाप्पांना मी प्रश्न विचारतो वेळेला एक फोटोग्राफर सुद्धा शूटिंग करत आहेत आणि त्या प्रकारे गणपती बाप्पांची मी पत्रकार परिषद सुद्धा आयोजित केलेली आहे. या देखाव्यातनं मला दाखवायचं होतं का जो Karjat खालापूरच्या नागरिकांना जो पडलेला प्रश्न जो आहे तो मी ह्या देखाव्यातून मी सादर केलेला आहे. आणि थेट सवाल म्हणजे जे Karjat जन Karjat आणि खालापूरच्या जनतेला जो पडलेला प्रश्न होता तो थेट जाऊन प्रश्न मी गणपती बाप्पांना विचारलेला आहे. ह्या देखाव्यातून मला एवढं साध्य करायचं होतं तर कोण होणार दोन हजार चोवीसचा आमदार.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.